नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharoghari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता D N A taste हे पॉझिटिव्ह आलेले असतात, त्यामुळे आता जानकी ऋषिकेशपासून सुद्धा दुरावलेली असते. इकडे आता ऋषिकेश आपल्या खोट्या आईला जवळ घेऊन सांगत असतो की बस जानकी, आता अजून काय करायचं आहे? त्यांनी त्यांची बॅग चेक करून दिली, तुला हवं ते सांगितलं, त्यांच्या भावाची साक्ष झाली, त्यानंतर डी एन ए टेस्टही झाली, आता अजून काय पाहिजे आहे तुला? आता यापुढे जर का कोणी माझ्या आईचा विरोध करेल ना, त्यांनी पहिले माझा विरोध केला आहे असं समजायचं. आणि आता घरामध्ये खूपच वातावरण गंभीर झालेलं असतं. इकडे ऐश्वर्या मनाशी म्हणत असते, अरे वा जानकी, आता या ऐश्वर्याच्या नवीन खेळामध्ये तुझं स्वागत आहे. त्यानंतर मात्र आता ऋषिकेशचा हा शब्द ऐकून सुमित्राला चक्कर येते आणि ती कोसळते. तेवढ्यात मात्र आता ऋषिकेश सुमित्राकडे धाव घेतो आणि तिला सावरण्याचा प्रयत्न करतो. खोटी पार्वती म्हणजे लताबाई सुद्धा उठून जाते. तेव्हा इकडे ऐश्वर्या म्हणते, तुम्ही तिथेच बसा. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सुमित्रा म्हणू लागते की मी सांगितलं होतं की ही बाई जर खरी पार्वती असेल तर मी ही घर सोडून जाईल. तर त्यामुळे आता सुमित्रा घर सोडून जाण्यासाठी उठते. तेव्हा आता ऋषिकेश तिचे पाय पकडून तिला अडवतो. तर तेव्हा मात्र आता सुमित्रा म्हणू लागते की ठीक आहे, माझी एक अट आहे, मी या घरात थांबेल, पण तुझ्या बायकोनी माझ्याशी एकही शब्द बोलायचं नाही आणि मला तिच्या हातचं काही सुद्धा नको आहे, अशी मात्र ती अट ठेवते. दुसरीकडे मात्र आता ऐश्वर्यासोबत सुमित्रा बोलते आणि जानकीकडे बघून तिला टोमणे देत असते. खरं तर मी पितळाला सोनं समजले आणि सोन्याला मात्र पितळ समजत हिणावत राहिले, चुकलंच माझं, असं म्हटल्यावर आता जानकी खूपच दुखावते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.